घ्या,
बातमी आली पाहिजे उद्या.
बोला, काय करताय तुम्ही इथं? काय नाव तुमचं?
मी सरपंच नामदेव खेत्रे, निमखेडा.
लिमखेड्याचे सरपंच?
हो.
कशा करता आले तुम्ही इथं?
हे पाणी टँकरचा प्रस्ताव देण्यासाठी.
पंचायत समितीमध्ये?
पंचायत समितीमध्ये.
मग काय झालं?
इथं सोनकर साहेबाची ड्युटी लागलेली आहे आणि आऊजाऊला द्यावं म्हटलं प्रस्ताव, तर प्रस्ताव देण्यासाठी इथं कोणीच नाही.
इथं कोणीच नाही. तुम्ही काय बोलता? कोण तुम्ही?
मी काकाजी नामदेव तायडे.
कुठले?
आळंद.
काय पद वगैरे तुमचं?
हा, मी भारतीय कम्युनिस्ट पार्टीचा शाखा सचिव आहे.
काय घेऊन आले होते?
हा, हे इथं एक गावगोठ्याची फाईल द्यायची होती मला.
हां.
हां, तर इथं आलो तर इथं कोणीच नाही, अधिकारी कर्मचारी कोणीच नाही, खुर्च्या रिकाम्या आहे. आपण बघू शकता.
तुमचं नाव काय? हां.
मी माजी सरपंच, पिंपळगाव वळण.
पिंपळगाव वळणचे माजी सरपंच. काय विशेष अडचण?
विषय म्हणजे आम्ही वारंवार चकरा मारतो आणि हे लोक पैसे घेतले कामं करत नाही.
पंचायत समितीमध्ये?
हो.
असं आहे का?
हां.
कशाचं काम आहे तुमचं?
आमचे गावातले, मी सामाजिक कार्यकर्ता असल्यामुळे गावातले काही विहिरीचे, घरकुलाचे काम आहे.
तुमचं नाव काय?
अच्छा, माझं नाव गणेश शबुरे इंगोले, राहणार पाल आणि मंगेश भाऊचा राईट हँड आहे. हे BDO फिडिओ हे असं नाही येतात यांच्या घरी हो, पण हे BDO बी वकील बी मला 10,000 रुपये मागतोय. याच्यात मी कामानी आले तर मी आई ना याला फटके दिल्याशिवाय राहणार नाही.
पैसे मागता काय?
पैसे मागतात 10-10 रुपये.
थोडं बोला, काय नाव तुमचं? नाही, तुम्ही बोला बरं.
मी गंगाधर लक्ष्मण गायकवाड, आळंद.
हां.
आम्ही इथं वर्क ऑर्डर घेण्यासाठी आम्हाला गुरुवारपासून चाटा मारू राहिले ते किंवा आज या, उद्या या, परवा या. 8 दिवसापासून चाटा मारू राहिले ते आम्हाला.
अच्छा, काय म्हणता?
गंगाधर लक्ष्मण गायकवाड.
हां, काय म्हणतात लोक तुम्हाला? इथले साहेब लोक काय म्हणताय?
साहेब लोक ते सोमवारी या काय शनिवारी या, पण इथं कोणताच पत्ता नाही साहेब.
इथं कोणाचाच पत्ता नाही आहे. तर ठीक आहे. जाधव साहेब, तुम्ही इथं उपोषण केलं ना मागं या लोकांच्या कामासाठी?
हो.
मग काय हे लोक काय म्हणताय? यांच्याबद्दल तुमची काही प्रतिक्रिया आहे का नाही?
12 तारखेला आम्ही उपोषणाला बसलो होतो. 3 दिवस उपोषण केलं आणि उपोषणामध्ये BDO साहेब संजय गायकवाड यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलं, 8 ते 10 दिवसामध्ये तुम्हाला वर्क ऑर्डर
देऊ
असं आश्वासन दिलं. पण आजपत्र आम्हाला काही मिळालं नाही वर्क ऑर्डर. त्याकरता येऊन जाऊन शेतकरी चकरा मारून मारून थकून गेले.
हे ग्रामीण भागातीलच लोक आहे सारे.
सगळे सगळे ग्रामीण भागातील.
हे तुमचेच कार्यकर्ते?
हे हो, आपलेच गाव.
आम्ही त्रस्त बरं का साहेब, आम्ही त्रस्त बरं का.
हां, हे पूर्ण त्रस्त लोक आहे.
याच्यात प्रत्येक
एक मिनिट, हां, बोला.
तर आम्ही किती तारखेला दिला होते? 19 परवा.
विचार करून घ्या.
2024ला.
वापस 14/3.
14/3/2024 रोजी आम्ही गट विकास अधिकारी साहेबांना फोटो काढून निवेदन देण्यात आलं की आमच्या बाकी राहिलेलं वर्क ऑर्डर
बोला.
सोमवारपर्यंत 5 वाजेपर्यंत मिळालं तर बरं, नाही तर आम्ही ताळे ठोक आंदोलन करणार, अशी आम्ही लेखी दिलेली आहे. आणि आज काल 3-4 रोजापासून 2 रोज सुट्टी होती, मध्यंतर कुणी आलं नाही, पण सोमवारपर्यंत आज बोली करेल होती त्यांनी. आज जर समजा 5 वाजेपर्यंत आणि उद्या 5 वाजेपर्यंत जर आम्हाला वर्क ऑर्डर दिली नाही तर आम्ही पंचायत समिती कार्यालयाला कुलपा आणून टाळा ठोकू, असं आमचं आंदोलन आहे.
ठीक आहे, ठीक आहे. हे पंचायत समितीमध्ये ग्रामीण भागातील कार्यकर्ते आहे, सामान्य लोक आहे. जर कार्यकर्त्यांना जर कधी सहकार्य लाभत नसेल आपल्या कार्यालयामार्फत, तर मग सामान्य लोकांना कुठं न्याय मिळणार आहे, असे लोकांचे म्हणणे आहे. जमिनी हकीकतसाठी GS 79 न्यूजसाठी BS Pathan, Aland.
त्याच्यात प्रॉब्लेम असा आहे मामा, त्यांच्या लागेल इलेक्शन ड्युटी आहे.
हा, आम्हाला ते बाकी नाही सांगायचं, तुमच्याकडे तयार जेवढ्या असतील ना तेवढ्या त्या
माझ्याकडे एक बी नाही आता, मी सगळ्या सगळ्या देईल.
आता कुलकर्णी चार फोन झाले, कुलकर्णी विचारलं, कुलकर्णी म्हणजे त्यांच्याकडे दिलेले आहे.
आज सारे मत नाव घेऊ राहिले मामा, मी माझ्याकडून काय करणार सांग?
आता मग
बाकी जाऊ दे ना, आता आम्हाला काय करायचं?
असतं ते दिले असतं, पण ते म्हणते माझ्याकडे उपलब्धच नाही, माझ्या स्वतःचे आहे पाच.
हा, यांना कालपासून काय सांगू राहिलो सांग.
परवा दिले ते कोणा
नाही जोडचे काही राहिले का?
परवा तुम्ही दिल्या त्या.
सगळ्या आम्ही खतवाला देईल.
हा हा तुम्ही तर आमच्या समोर झाले.
तुमच्या समोर त्याच्यानंतर खतवल्यानंतर देण्यास खतवणं तुम्हाला देणं हे त्यांच्याकडे आहे.
कुलकर्णीचा विषय कुलकर्णी
कुलकर्णी सर तुमच्या समोर दिले.
ड्युटी लागली ती. हो, कुलकर्णी आणि चार कुलकर्णी सांगितलं.
आता ते मी काय करू
कुलकर्णी फोन लावा.
कुलकर्णी म्हणजे माझ्याकडे एकही सुद्धा उपलब्ध नाही.
बाबा, याचा फोटो काढा. त्यांना म्हणा, खतवून आम्हाला वर्क ऑर्डर कोणाला दिल्या? तिथूनच आले ना.
हो ना.
आज कोणते एपीओ ऑर्डर वाटल्या? दोन कोणते एपीओ ऑर्डर वाटल्या?
त्यानंच वाटल्या.
त्यांनाच वाटल्या.
साहेब, असं नाही यांची जे तक्रार आहे ना, तेवढं त्याच्यावर टाईप करून.
अरे भाऊ, नाही देऊ शकत मी, मला वरून आदेश तशी येईल.
बरं, गायकवाड साहेब म्हणतात, तुमच्या ज्या झाल्या
त्यांच्या समोर हे व्यवस्थित ते दोन्ही मामा पुरावा आहे, समय ऑर्डर कोणाला दिली आणि किती दिली सगळा काढता त्यांच्या समोर बॅग रिकामी करून बाहेर
हा, त्यांनी शुक्रवारी दिलं.
हे ऑर्डर तुम्ही त्यांना पाठवा, त्यांना मेसेज करा खाली, ऑर्डर वाटवण्याचं काम हे तुमचं आहे, तुम्ही कोणत्याही APO वर त्यांच्यावर नाव सांगू नका, तुम्ही आम्हाला आमचं ऑर्डर द्या असं त्यांना मेसेज.